Dr.Ashokkamat हे माझे महाविद्यालयीन शिक्षण घेत असतानाचे जवळचे मित्र. 1958 साली पुण्याच्या सप महाविद्यालयात ते आले. मी 1957ला त्या महाविद्यालयात प्रवेश घेतला होता. हिंदी या भाषेवर त्यांचं प्रभुत्व होतं. संत साहित्यामध्ये त्यांनी स्वतः अभ्यासपूर्व उत्तम प्रकारची माहिती गोळा केली आणि पुणे विद्यापीठाच्या नामदेव अध्यासनाचे प्रमुख म्हणून जवळजवळ एक पाव शतक त्यांनी काम केलं आणि सेंट्रल लिटरेचर या प्रकारामध्ये उत्तम प्रकारचं काम करून सर्वसामान्य अभ्यासकांचे मार्गदर्शक म्हणून त्यांनी कीर्ती मिळवली. 10 जानेवारीचा जन्म आणि 26 जानेवारीचा निधन असं क्वचित एकाच महिन्यामध्ये जन्ममरणाचा जो खेळ मी पाहिला, त्यामुळं मला गेले कित्येक दिवस माझ्या मनाला हुरहुर वाटते. कुठल्याही विषयावरती अभ्यास केल्याशिवाय, टिपणं काढल्याशिवाय बोलणं त्यांना जमत नसे. ते जवळजवळ 50 मुलांना PhD आणि 30 ते 40 लोकांना MPhilची पदवी देताना मार्गदर्शक म्हणून त्यांनी काम केलेले आहे. त्यांच्या जाण्याने पुण्याच्या विविध वर्तमानपत्रामध्ये उत्तम रीतीनं लेख लिहिणारा, माहितीपूर्ण माहिती देणारा लेखक नाहीसा झाला आणि त्यामुळं त्यांची पोकळी, त्यांच्या निधनामुळे झालेली पोकळी भरून निघणं अशक्य आहे. त्यांना त्यांच्या या निधनानंतरच्या शोकसभेमध्ये त्यांचा गेले 67 वर्षाचा मित्र म्हणून माझी भावांजली वाहतो आणि माझी दोन वाक्सुमने त्यांच्या प्रतिसमोर ठेवतो. जय हिंद.